नमस्ते. या व्हिडिओत आपण आंतरराष्ट्रीय योग दिवस या विषयावर थोडक्यात माहिती पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. चला तर व्हिडिओला सुरुवात करूयात. माणसाला निरोगी आयुष्य जगण्यासाठी योग व्यायाम खूप आवश्यक आहे. योग व्यायामामुळे व्यक्तीच्या शारीरिक, मानसिक, भावनिक या सर्वच क्षमतेवर सकारात्मक परिणाम होतो आणि म्हणूनच दोन हजार चौदामध्ये संयुक्त राष्ट्रांनी स्वीकारल्यानंतर संपूर्ण जगभरात एकवीस जून हा आंतरराष्ट्रीय योग दिन म्हणून साजरा केला जातो. त्याचप्रमाणे भारतातही मोठ्या प्रमाणात हा दिवस साजरा केला जातो. संयुक्त राष्ट्राच्या महासभेत एकशे सत्याहत्तर राष्ट्रांनी सहभाग घेतला होता आणि त्या ठिकाणी जागतिक स्तरावर योग दिवस साजरा करण्याच्या ठरावाला एकमताने मंजुरी मिळाली. एकवीस जून हा दिवस उत्तर गोलार्धात वर्षातील सर्वात मोठा दिवस असतो आणि जगाच्या अनेक भागांमध्ये त्याचे विशेष महत्त्व आहे. म्हणूनच योग दिनासाठी हा दिवस निश्चित करण्यात आला. या दिवशी उत्तरायण संपून दक्षिणायन सुरू होते, म्हणजेच सूर्योदय लवकर होऊन सूर्यास्त उशिरा होतो, म्हणजेच दिवस मोठा आहे आणि म्हणूनच या दिवसाला विशेष महत्त्व प्राप्त झाले आहे. एकवीस जून दोन हजार पंधरा रोजी जगभरात पहिला आंतरराष्ट्रीय योग दिवस साजरा करण्यात आला होता व संपूर्ण जगभरात अनेक कार्यक्रमांचे आयोजनही करण्यात आले होते. योग भारताची प्राचीन परंपरा आहे. ज्ञान प्राप्त करण्यासाठी आणि शरीर व मन तंदुरुस्त राखण्यासाठी विशिष्ट योगसाधना केल्या जातात. प्राचीन काळापासून ते आत्तापर्यंत या सर्वसाधारण गुरु शिष्य परंपरेने जतन केल्या गेल्या, परंतु आत्ता या योग दिनानिमित्त लोकांमध्ये योगविषयक अधिक जागरूकता निर्माण झाली आणि सर्वांना योगचे महत्त्व समजू लागले. विविध प्रसारमाध्यमांद्वारे योग दिनाचे महत्त्व लोकांना समजावून सांगितले जाते. जागतिक योग दिनानिमित्त शाळा, महाविद्यालय, शासकीय कार्यालय तसेच अनेक सोसायट्यांमध्ये, संस्थांमध्ये व इतर स्तरावरूनही योग कार्यक्रमांद्वारे हा दिवस साजरा केला जातो. या कार्यक्रमांमध्ये लहान मुलांपासून ते अगदी वृद्धांपर्यंत सहभागी होतात. या दिवसानिमित्ताने योगासने, प्राणायाम, योगांचे प्राचीन ग्रंथांचे वाचन, योगातील साधना, योग चिकित्सा इत्यादी अनेक विषयांची माहिती देणारी व्याख्यानं आयोजित केली जातात. मुलांना सूर्यनमस्काराचे महत्त्व समजावून सांगितले जाते व सामूहिक स्वरूपात योग केला जातो.
योग दिनाच्या माहितीचा हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर व चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. व्हिडिओ कसा वाटला हे मला कॉमेंट्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.